तर नमस्कार मित्रांनो, तर दोघं जण मिळून मित्रांनो आज सकाळ सकाळी आलेले आहेत आपल्याकडे. तर कारण मी मित्रांनो येण्याचं एवढंच आहे की नारळाची झाडं आजूबाजूला बघू शकता, दाखव जरा, ही बघा. तर ही दोन झाडं तरी एकदम घराच्या जवळच आहेत, हे वाला माड आणि हा एक नारळाचं झाड. तर हे आमचं घर आहे पाठीमागे, घर दाखव. तर घर आहे, तर घराच्या जवळच मित्रांनो ही झाडं आहेत आमची. तर पावसामध्ये मित्रांनो ही खूप त्रासदायक असतात घराच्या आजूबाजूची नारळाची झाडं जी असतात ती. पण ही दोन तर खूपच त्रासदायक आहेत, ही दोन आणि तो एक तिकडे पण आहे, तर तो नंतर तोडायचा आहे. आता सध्या तरी दोन माड तोडण्यासाठी आलेले आहेत दोघे जण. तर आता मित्रांनो हे छाटून वगैरे घेतील, वरती चढून सावळे वगैरे मारून घेतील आणि मग दुपारनंतर त्याला पूर्णपणे तोडतील. तर सगळी प्रोसेस तुम्हाला मी दाखवणार आहे कशा प्रकारे माड वगैरे तोडतात आणि खूप रिस्की काम असतंय. आणि आम्ही सहजासहजी हा तोडला पण नसता, पण पावसामध्ये खूप त्रासदायक असतो, घरावरती पडण्याची वगैरे भीती असते, कारण वादळ वारे चालू असतात त्यामुळे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, फुल इंटरेस्टिंग होणार आहे आणि थोडक्यात तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा उद्देश आहे. तर व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा, शेवटपर्यंत राहा.
मारून टाकणार अगोदर तो नंतर मग तो बेडार तो ना तो उद्या आपण टाकून घेऊ.
तर हे बघा चढायला चालू केलेलं आहे मित्रांनो, अशोक मामा चढलाय वरती.
कापा व्यवस्थित रे,
या जरा काप जरा खरकलं का खालचं
खालचा सोडून दे, वरची बघ.
वरती चांगली ना, हा खाप बरोबर ती कपची उडाली. हा चल बस नाही दुपारी टाकणार तू आता खर्चून ठेवतो सगळे दोन्ही.
अशोक, त्या सल्लग घेतलं होतं खडा उसला बिन.
हा नाही नाही नको नको रिक्षात नको नको.
हा काय नाही,
तर सर्वात पहिले मित्रांनो हे नारळ वगैरे काढून घेतात झाडावरचे.
तो तिकडं नेट तो नेट काढू लागणार. हा
होय होय, त्या दुपारी गाडी आहे नेट ना, दुपारी काढून टाक तुझा.
हे तिकडे नको, डाव्याचा टाकू नको, उजव्याचा टाक.
ते शेली बिली जाऊ दे काय
डाव्याचा टाकू नको, उजव्याचा टाक.
काय म्हणता
डाव्याचा टाकू नको, उजव्याचा टाक.
आता मला ऐकू येत नाही.
अरे डाव्याचा टाकतोस ना ते घरावर जातात.
नाही
नाही, चला चला शेली बिली जाऊ दे, तेवढं काय नाही, बाकी काय टाकू दे.
पडवे पडवे जाऊ नको म्हणा.
होय होय, ते राहू नका रे कोणी.
गाडी आणली असतील ना?
गाडी नाही आलं, गाडीत पेट्रोल कमी म्हणून गाडी थंयच ठेवलंय. म्हटलं अचानक कापूस लागलो ना, काढूनच ठेवलंय.
खंय खंय? हा, बरं असता पेट्रोल ना मशनीचा. हा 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 का गाडी काय मग आता आणणार कधी जातो?
ऑइल ऑइल मिक्स असतं ना, त्याच्यामुळे गाडी टाकू शकत नाही. हा
आणणार कधी जातो?
गाडी, हा गाडी का गाडी त्याचं पेट्रोल नाही का?
हा ना.
पण इमर्जन्सी पेट्रोल लागला तर म्हटलं गाडीला पेट्रोल पण काढता येतं ना कधी कधी. हा हा म्हटला वरली वरली हा म्हटला ना, नाही गाडी हा म्हटलं ना.
हा ना आपली गाडी. हा, ह्या गावाकडेच लागायचं आपल्या.
हम्म, काढून
तर अशा प्रकारे मित्रांनो नारळाचे वरचे नारळ आणि सावळे अशा प्रकारे पहिले खडसवून घेतात, म्हणजे पूर्णपणे त्याला आता वरतून भोंडा करून टाकतील. ते सर्व जे दिसतात सावळे वगैरे नारळ ते सर्व काय काढून टाकतील, त्याला हलका करून टाकतील एकदम. जे काय त्याच्यावरचं वजन आहे ते सर्व कमी करून टाकतील आता. तर हे बघा अशा प्रकारे मित्रांनो सगळे सावळे आणि नारळ काढून झालेले आहेत. हे बघा पूर्णपणे माडाला एकदम रिकामी करून टाकलेलं आहे. तशाच प्रकारे मित्रांनो त्या बाजूचा जो माड आहे हा वाला तो सुद्धा तसाच करणार आहेत, आता करतील थोड्याच वेळाने.
हातावर रशी का एक तुकडं मारून टाक खाली.
तुका सांगायचं तो तो काढून घे.
तू जरा चढ म्हाका जमू, तू जरा मारून टाक. कापा पूर्ण हे कापा सगळी मारला नाही मारांक. कापाचा काय टेन्शन नाही. फक्त ह्या जरा कापा नाही बघ, ह्या ना ह्या बघ खाली. सावकाश सावकाश बाबू असते काय तर लहान मुलीत काय तर करू.
म्हटलं पहिले सावळ सवय उठवू लागते हा सगळे.
अशोक, कोवळे काय टाकलं जरा खालीच पण. अरे नको जाऊ.
आम्ही तो आणि हेच ओढून हेच ओढून.
हं? ए कोवळे टाक.
आणि दोन दिवस पुढे तोडी होती.
अरे नाही, खूपच आले सकाळी चुकीचं काम करून ठेवलं होता.
का गो?
आता काय बोलणार ते का मी असं रे त्याच्या रशीरच रोडून. हा घे घे.
अरे हो, वर बांधूक लागता, खाली ना बांधत.
आता गडबड नाही करायचं. धरशी धरशी जरा तू धरशी होते धरशी काय.
थांब जरा, थांब थांब, आता पडलं का?
थांब थांब,
हा तू काट मारलं की नाही?
हा मारलं, घे वर ओढून बघ.
हा तू चांगलं धीर राहिलो राहिलं काय?
ओढून बघ.
हळू हा.
हा बस. थांब, ते आता रशी बांधूया पहिले.
हा
म्हणून आता ना उद्या का विषय रशी बांधू.
तू का उतार.
अरे नको
अरे उतार तू घरी रे, उतार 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 मागे रे उतार.
नको रे.
रशी पकड.
आरामात आरामात.
Oh my God bro.
हे बघा, ही मित्रांनो माड वाढू गेलेली पब्लिक हा. आता आराम करून घेता, म्हणजे माड वाढू कसा जरा जोर येऊ काय मयू.
आरामात जरा थंड पाणी ठेवलं जरा, शेळा ठेवला तर बरं झालं सर यार. हाल सगळा.
पाण्याची बॉटल घेऊन हवा होती.
नको हे पटीचं घेऊया. तो अजून खाली उतरून थंय घेतला थंय घेऊया मग. ऐकलं काय? थंय म्हटल्यान थंय घेऊया. तो काय तोडून
पण ते हे माड होत ना तो.
म्हणून दोन माडाच्या मध्ये येत बरं होय.
मला आता त्या माडात
नाही नाही माडा नको, लुचकान नाही कोणची करायची. ऐकलं काय कमळ्यानो?
हे एक बरोबर. अरे मधोमध
ए तू ओढू नको. अरे ती नको ओढू सांगितलं थांबा जरा.
हवलूचा विषय करू नका आता. फक्त काय नंतर एक तोडू डायरेक्ट मशनीवर घेऊया आणि मोकळं होऊया. ह्याच्या दोन ह्याचं एक काढ घ्या, ते पण मशनीवरच घेऊया डायरेक्ट.
अरे अरे मला काय बरी याने बसून ओढलं ना तरी माड ओढण्यात काय.
तू मेला.
ए तू रंगास ना
हा तू असते उतार
मार असो खाली ना तर खाली खाली मारते या.
मग तू ये आधी. पहिलं वा वाचमेन तू
हा ते काय येऊ दे थांब, काय नको.
जरा बा दोन मिनिटं थांब होय तो.
हा जरा थांबवा.
तू मागे राहू, सावळे राहू नको.
हे पाणी हवंय का तुला पाणी?
पाणी दे.
ए वळूचं काय?
काळ्या काळ्या कोळवरती जास्त लोट द्या.
पा- तांबूल पाटली हवा तुझ्या.
हे पाणी. अरे यार.
लागलो फास्ट. अरे
हा अरे मागे तसाच झाला मला दोन्ही घासून गेले रशी.
फायनली मित्रांनो एक माड तोडलेला आहे बघा, अजून बाकी आहे तसा अर्धा.
दे दोन्ही रशी टाकेल का थांब. आता काय अरे मला माहिती कोरा अंदाज पटकन कोळी घाला असेल मोठी ती.
पार्टीची नसतं
ती दुसरी एक माझ्याकडे
हा बघा कसला भरला मोठा माड होता.
म्हणजे तसं कोळी तरी काढते.
नको उगी तरी.
ए इसके अंदर है असली माल.
मयू कौळ खावचा, मयू कौळ.
अरे ए उर्दू, इसके अंदर है असली माल.
हा
<laughs>
मुंबई मारणार माझ्या एक करणार वास ना गेले ना.
मुंबई मानवा.
ए चल मशीन चालू कर.
मुंबईचा राजा कोण?
ये फॉर्मने चल.
तेवढा ठोक लागता ना, तेवढा ठोक लागता ना.
मुंबईचा राजा कोण? रोहित शर्मा.
तेवढा म्हणजे वर नाही मारला तर तिकडे गेलो,
मुंबईचा राजा.
मुंबईचा राजा.
कोपीर गेलो असतो. हो का? बघला दीपू त्याची आड त्यांची तो वर मारला ना कोपी बी जायचा प्रश्न हे होता.
पार्टी जरा बघू.
उवे पुन्हा मार रे.
हा भैया काढून लागतंय रे.
ती मला तोडका मध्ये चांगली होती म्हणजे पुरा.
ए लांब राव रे, जवळ काय जात.
काय व्हिडिओ काढून नाही खोळू कान पडेल ना काढून गेला नाही नाही
<laughs> ए वडा ए पोग्या उभो बसला काय वड चाल्या माड धरलं काय.
ऋतू माठ धरले मी काय काढ ओढून.
पुरो हलता तो घरा पडलो काय करणार पावसात?
माझे बघला आधी पाडवतात काय ते घरात माड पाडवतात.
उडलो बघ कसलो.
तर आता मित्रांनो दुसरावाला माड घेतलाय तोडायला. हे बघा, एक झाला तोडून. हा बघा, आता जस्ट पाडलाय आम्ही आणि तिकडे कौळ का काढायचं काम चालू आहे. आणि आता दुसरावाला
तो काय मेले काय ना एवढंच कसो
दाखवूया. हे बघा मित्रांनो कौळ.
झालो.
जास्त खाऊन मला बरोबर
होय ना ए
हा
जिंकशाल हा.
गडबडता हा.
नाही तो एवढं कशा घेतलं देतो सगळ्यांका.
दे जा दे जा.
थोडा येतो.
बाबू कुठे देवा बाबू.
अरे काय नाही
ए बासाक दी तू बासाक दी
मागा दुकानात जाऊ.
अरे काय नाही बघ. वेगळा घेता का ओढणं.
मनोबल मेले हात घालता.
ए तू बाबू दे सोडून दिलो.
मासे राबता वानातले.
दिलो काहीच नाही तो
चावलं.
चावला होता तांबवसा हो काढल्यान बघ स्लो ढासलवल्या डायरेक्ट.
पाती दिला सांगता.
काहीतरी ते लाजबाग बाळक.
खाली
पायाजवळ पा खालच्या कपाट पा पा खालच्या खापाजवळ, पोटाजवळ पोटाजवळ पोटाजवळ.
होय ना मारते नाही वर. होय होय ना, होय काप मिळणार एवढ्यावर मारते वरना.
हा हा ठीक आहे.
या काप मिळत.
देव कुऱ्हाड.
हा ती पण
तर मित्रांनो कुऱ्हाड देतात वरती बांधून रश्शीला, जेणेकरून ते आता वरती थोडा तोडून ठेवतील त्याला.
मध्ये कोण राहून पुराण झाली.
होय होय.
हे हे झाड तोडू तुला गडी
हे होतो हे झालास कोळू.
फोटो काढ. काय पिढे दिले मला काढून.
अरे काय झालं हे तुला दूर होतो रे मार.
घे घे
येऊ दे.
कोवळं
घे.
हे
कोवळं असता ना
ह्याच्यात भेटा वाटा चांगलो,
त्याच्यात मिळत चांगलं, ह्याच्यात नाही मिळणार, त्या माडात उद्या मिळत नाही.
ह्याच्यात पण आलो भेटात. उद्या मग उद्या येते सकाळी थांबा, शेळी तरी भेटी तुम्ही.
ए आता खर्चून ठेवू नका, उद्या सकाळी
पार्टनरचे बोलून घेते जरा, पार्टनर बघते काय हिशोब काय म्हणतात हिशोबाचा.
नाही ना, उद्या खर्च ह्या करणार, आज खर्चून ठेवू नका.
पार्टनर कशात
असं काय करा, गडबड करून येऊ नको. येते वर. काय गडबड करू नको.
तोडा ओढू.
हा.
तर फायनली मित्रांनो दुसरा मार ओढतात आता. हे बघा
खयची माहिती आहे काय?
हा बघा तिकडे फिरवून घ्या काय रशी ती
सगळं झालेलं आहे.
हा,
हा
हे बघा
त्या बघ काय लागता.
बरोबर. तुमच्या तुमच्यावर करत असतो तुझ्या तुझ्यावर करत असतो.
हे बघा
काय ठेवू नका हो दोरी आटो पडत
काय ना
आला आला खतरनाक. हा बघा कसला हलतोय, खतरनाक.
आता अजून आता अजून हरकत नाही, तुला टेन्शन घेऊ नका.
हलतोय बघा मित्रांनो कसला खतरनाक
टेन्शन नाही, कापणार
सांगले ना माड असू येणार म्हणून.
खतरनाक.
काय रे?
हा आता
काय आणलंय? माड असू दे सांगितलं ना मी.
हा बघा,
आणि गोची घेतल्या ना मयूर पुरट.
ए ओढू कोणत्या मी आहे बोलत असता आवाज खाली माझो एरिया यो
हो हो तुझं एरिया नाही, तुझं एरिया तिकडे आहे.
तिथे टाकू नको.
सिंदरे टाकू येऊ नको. हा
मागे टाकू.
तुम्ही जा सकाळी शिकून टाक.
हा हा काय
वळून नका भले जर वाढलात.
थांबा ए वडू नका.
हा जरा
त्याचा अडकला.
तुमच्या तुमच्या अंगाने जोडा. ह्या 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 ह्याच्यात जा तुमच्या रशी बघ, तुमच्याबरोबर पडल्यानंतर रशी सोडून द्यावा वडानी. लक्षात ना जाऊ काय?
खतरनाक, एक नंबर काम झालेला मित्रांनो यांच्यामुळे फक्त आणि फक्त. हे बघा
ए इकडं पाणी दे.
थांब जरा आधी चाय बी पिऊया.
हम्म.
अरे चाय केला ना?
हा थांब.
काय दिलं नका.
कवळ काढल्याने मित्रांनो, कवळ दुसऱ्या माडाचो पण
ए हे का थोडी मारून टाकतो.
काय नाही ना शिल्लक आतमध्ये पण.
पेट्रोल पेट्रोल व्हाय म्हणून पेट्रोल मी लावून
हा वेगमा काय नाही वाटतं.
अरे उद्या घेऊन ये ना मग उद्या.
मग आता करशील का?
कवळ कसं काय एवढं कमी बघ कुराड.
म्हणजे आता काय करेन आणि सगळे तोंड मारून टाकेन आपलं माका पण तोडू एक होईल ना.
कवळ खरं निघू का होतो चांगलो.
आता आडवी
हा जुने झाले म्हणून काय ते बरोबर
एका आडवं करून टाकूया कपो घेऊन आणि मोकळं होऊ.
नाही म्हणणे नाही वाटतं.
आता हे सगळं आडवी कापूस नका पासून टाकून टाकूया.
आतमध्ये हा आहे तो मध्ये जरा हा वाटतं.
कापूस लगेच कापतो.
तर मित्रांनो हा तिसरा माळ पण आताच तोडायला ना घेतलाय, म्हणजे बेने करायला घेतले. त्याचे वरचे सावळे वगैरे ते आता बेने करून ठेवणार सर्व तोडून सर्व, आणि मग उद्या त्याला सकाळी तोडणार. तर आता बोलले ते सावळ वगैरे मारून ठेवतो म्हणून, कारण ही वायर जी दिसते ही वायर पण उद्या काढावी लागणार आहे. तर वायरमॅनला बोलवून ते वायर वगैरे पण काढणार उद्या सकाळी, आणि तेव्हाच मग त्याला खाली तोडणार पाडवणार. हे आमचं घर आहे आणि हा बघा किती घराच्या बाजूला माड आहे. आत्ता काय वाटत नाही, पावसात भरपूर भीती वाटते, कारण ते वाऱ्याबरोबर गोल गोल फिरत असतात, त्यामुळे जरा टेन्शन येतं. त्यामुळेच आम्ही तोडतोय, नाही तर काय तशी तोडायची गरज नव्हती. चांगले धरते माड होते एकदम.
दोन, तीन, चार, चार.
माल चांगलं होतं बघ नको होतं.
हम्म. भरलेलो होतो नारळान चांगलं, धराक धरूक पण एक नंबर होतो तो.
हां नाही पण नाही पडलो नाही, पण काय अडचण नव्हती त्याची. सावळ मारला असाच ना तुझं काय टेन्शन नव्हतं.
कोंबडी होती रे.
हो शेळी येत आहे ती. थांबा थांबा, जाऊ नका.
विचारलं बघा.
कोण येत?
उम्मा मयू नाही गेलो नाही ना?
शेण आहे.
गेलो की सांग माका मयू. मयू.
तुझा बाय अजून राहिलं नाही दोघात काय करणार? दोन झाले चक्कर दारू पियालो तो खाली बसा वर बसा खाली बसा काय बाप पियालो
असते रे.
सावकाश उतार.
हो हा त्याची हा.
तर हे बघा मित्रांनो, फायनली दोन्ही माड तोडून झालेले आहेत. हे बघा, हा एक आणि हा वाला एक. तर अशा प्रकारे तोडलेले आहेत, तुम्हाला मी दाखवलं व्हिडिओमध्ये. हे बघा, आणि हे आता उद्या मग ते मशीनने कट करून याचे पीस साईडला ठेवतील मग तिकडे. आणि तो वाला पण उद्याच तोडणार आहे, त्याचेसुद्धा सावळ वगैरे मारून ठेवलेले आहेत आणि ते त्याला पण उद्याच तोडणार आहे. कारण मध्ये इकडे वायर आहे एक अशी आमची घरातून आलेली पोलावरून, तर ती वायर पण उद्या वायरमॅनला आणून काढावी लागणार आहे. तर ती काढल्यानंतरच मग त्याला तोडतील. आणि पुढचं कसं काय ते मग दाखवेलच मी तुम्हाला उद्या जमलं तर, घरात असलो तर सकाळी, कारण ते ॲक्च्युली सकाळी येणार आहेत आणि मी सकाळी जरा बाहेर जाणार आहे त्यामुळेच. तर हे बघा किती मोठे होते बघा. तर मस्तपैकी तोडलेले आहेत त्यांनी व्यवस्थितपणे, काय टेन्शन नाही, सर्व काय व्यवस्थित झालेलं आहे आणि खूप बरं वाटतं आता, टेन्शन नाही, मस्त जरा व्यवस्थित झालं. कारण घरासाठी टेन्शनवाला काम होतं ते पावसामध्ये, तर पाऊस वा मध्ये वारे वादळी भरपूर चालू असतात. आणि दोन का दोन वर्ष, हां दोन अडीच दोन वर्ष झाले असतील, दोन वर्षापूर्वीच मित्रांनो तिकडचं एक नारळाचं झाड आहे तिकडे, ते दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, तर हे वाला झाड दोन वर्षापूर्वी आमच्या घरावरती पडलं होतं नारळाचं तुटून. हा तिथं तुटलेला भाग आहे, हा बघा सडला तो, आता कुसला आहे. हे बघा, आणि आम्ही तेव्हा ॲक्च्युली घरामध्ये तिकडे बसलेलो होतो बाहेर, आणि तेव्हाच हा असा इकडून जो मोडला वाऱ्याबरोबर तो असा पडला होता एका साईडने, असा एक पडवी त्यांनी घेतली होती पूर्ण. त्यामुळेच मित्रांनो खूप आम्ही घाबरलो आणि बोललो तोडून टाकूया ह्यावेळी, कारण उगाच तरी मग टेन्शन नको नंतर. तर तेच एकमेव कारण होतं मित्रांनो झाडं तोडण्याचं, नाही तर आम्ही तोडले नसते झाडं, कारण झाडं धरती पण चांगली होती, चांगले त्यांना नारळ वगैरे धरायचे, पण आमच्याकडे काय इलाज नव्हता, त्यामुळेच आम्ही तोडलेलं आहे, काय ऑप्शन नव्हतं. हे बघा, आणि एवढी झाडं तर आता आहेत आमची, हे बघा एवढी झाडं आहेत आता सध्या आमची.
तर मित्रांनो व्यवस्थितपणे आपली नारळाची झाडं दोन तरी तोडून झाली आहेत आणि तिसरावाला ते उद्या सकाळी येऊन तोडणार आहेत. त्याचे साऊळ वगैरे मारून ठेवलेले आहेत, ते उद्या तोडणार आहेत. तर दोन तरी व्यवस्थितपणे तोडलेली आहेत. तर मित्रांनो झाडं नारळाची झाडं तोडण्याचं कारण एकच होतं की पावसामध्ये मित्रांनो त्यांचा आम्हाला खूप त्रास होतो, कारण ते ॲक्च्युली घराच्या बाजूला होते भरपूर, तीच आम्ही तोडली आहेत, बाकी कोणती तोडली नाहीत. आमची जवळपास तीस पस्तीस झाडं आहेत नारळाची, तर ती ठेवलेलीच आहेत, ती व्यवस्थित आहेत, ती घरापासून लांब आहेत, त्यांचा काय त्रास नसतो. पण ह्यांचा त्रास होता कारण की पावसामध्ये वादळ वारे भरपूर चालू असतात. त्या वादळामध्ये वगैरे दोन तीन दोन अडीच वर्षापूर्वी आमचा सोळा मेला वादळ झालं होतं, तेव्हासुद्धा आमचा एक माड इकडे पाठीमागचा एक माड पडला होता अर्ध्यावरून तुटून आणि घ अर्धा त्यांनी अर्धी घराची साईड घेतली होती, तिकडचं नुकसान झालं होतं आमचं. त्यामुळेच बोललो तोडून टाकूया बोललो, कारण उगाच नको ते परत असं काय व्हायला. दोन झालेत तोडून, एक उद्या तोडणार आहेत. तर व्हिडिओ कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा, आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा इतरांना आणि बस. तर चला भेटूया लवकरच नवीन आणि इंटरेस्टिंग अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.